तर मित्रांनो, तर श्रावणी शाळेतून येतीये, तर तुम्हाला दाखवतो मी. ती येते आता शाळेतून मित्रांनो. तर ती आता व्हॅनमधून उतरून गेली, तर तुम्हाला दाखवतो. श्रावणी शाळेतून येते, बघूया आज शाळेत काय घडलं तिच्या. मग आज शाळेत काय झालं?
काही नाही शिकवलं आणि मला वह्या भेटले. मला दा वह्या
काय भेटलंय? वह्या भेटलेत, दाखव.
तीन.
आणि तुझं काय चाललंय जेवण?
जेवायला या.
हम्म, चालू द्या. तर मित्रांनो, आमच्या ब्लॉगला कंटिन्यू करा. हे बघू शकता, हे श्रावणीला वह्या भेटलेल्या आहेत तीन.
त्यातली आम्ही एक दाखवतो तुम्हाला. हे बघू शकता कोरी.
किती छानशा वह्या भेटलेल्या तिला शाळेमधून. तर तिला तीन वह्या भेटल्या मित्रांनो. तर तिघं पण मी तुम्हाला दाखवतो.
पण मी शाळेमध्ये नाव लिहिले तीन, दोन वह्यांचे नाव लिहिले.
हे बघा, हे तीन वह्या आहे मित्रांनो. ही एक आहे, ही दोन, हे तीन, तीन वह्या भेटलेल्या आहेत तिला.
या दोन वहीत मी नाव लिहिलेत.
ससा करून मित्रांनो शाळेत वह्या भेटत नसतात, पण माहित नाही श्रावला कसे भेटले वह्या.
मला ना टीचरनी विचारलेले, ज्यांना वही नाही भेटत ना त्यांना आम्ही आज वह्या भेटणार आहे, तर आम्हाला वह्या दिलते. ज्यांच्याकडे एक आहे तर तीन दिले, ज्यांच्याकडे दोन आहे तर दोन दिले, ज्यांच्याकडे तीन आहे तर फक्त एकच दिले. तर माझ्याकडे एकच होती तर ती टीचरनी तीन दिले. तर आम्ही आता हे बनवणार मी परिसर एम टू, परिस हे ग परिसर वन आणि हे गणित.
मग आज तुला व मग वह्या भेटल्या तुला, मग आता अभ्यास किती करायचा?
खूप गणित तर खूप होमवर्क देता बाबा.
आणि वह्या भेटल्यानंतर तुला कसं वाटतंय?
इतकी मजा वाटते ना, असं वाटत होतं की मला भैया आता कधी भेटणार नाही, कारण की आमचे पप्पा परिस्थिती आमची आता चांगली नाही आहे, आमच्याकडे पैसे नाही, म्हणून असं वाटत होतं की मला वह्या भेटणारच नाही. पण आता मला भेटून गेलं, इतकं खुश वाटते ना, इतकी मजा येते ना मला. आता मी हे वह्या ठेव.
आता रोज अभ्यास करशील ना?
हो, आता मला भूक लागली आहे, आता मी पण जेवण घेईन, हातपाय तोंड धुवून.
भूक लागली आहे?
हम्म, आता मी पण
इकडं बघ, इकडं जेवण चालू आहे की.
मग मित्रांनो, आजचा ब्लॉग आमचा फुल वॉच करा, कारण आज श्रावणीला वह्या भेटलेल्या आहे मित्रांनो. तर अशा प्रकारे आमचा ब्लॉग आजचा राहील. आणि या प्रकारे आम्हाला म्हणजे खूप चांगलं वाटलं की वह्या तर भेटत नसता, शाळेतून कोणीही वह्या देत नाही मित्रांनो, पण माहीत नाही तिला कसे वह्या भेटल्या. आणि जास्त नाही, तीनच दिलेल्या आहे तिला वह्या. आणि पहिल्या दिवशी तिला शाळेतून पुस्तकं भेटले होते, पुस्तकं पण तीन भेटले वाटतं,
तीन चार.
चार पुस्तकं आहे, हां चार पुस्तकं आहे मित्रांनो. तर बरं वाटतंय आता. ती दोन आठवडे ती पायीच गेली, कारण पैसे नव्हते काही नाही आणि काम व्यवस्थित नाही चाललंय माझं, तर त्यामुळं ती पायी शाळेत जात होती आणि शाळा इथून खूप लांब आहे, तर ही सोडायला जात होती. तर मग आता तिच्याकडं बघून मला पण वाईट वाटत होतं. तर मी आता व्हॅन लावलेली तिला, तर व्हॅनमध्ये आता ती रोज जाती, रोज सकाळी उठून व्हॅनमध्ये जाते आणि व्हॅनवाला सोडून पण देतो आणि घ्यायला पण येतो, दोघं कामं करतो तो. एवढं आहे की व्हॅनचा पण थोडे पैसे घेतो तो महिन्याला. तर मित्रांनो, जर आमचा ब्लॉग तुम्हाला चांगला वाटत असेल तर लाईक अँड सबस्क्राईब नक्की करा आणि चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब नक्की करून ठेवा आणि बेल आयकन बी प्रेस करा. असेच चांगले चांगले व्हिडिओ आम्ही बनवत राहू. तर भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये.